चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
ते आबांनी सकाळी बोलवले आज जरा लवकर. सपनाताईंना कॉलेजला जायचंय ना, तर त्यांना नाश्ता करायचा आहे.
म्हणून तू तिकडे चालली?
हा.
मग आपला स्वयंपाक बिपाक काय बनवलं का नाही?
नाही बनवला.
अगं मंजुळा, झाले का पोहे?
हो हो, पाच मिनिटं फक्त.
मग झाले पोहे की लगेच जा तू. हा?
पंधरा मिनिटं लेट झाले ऑलरेडी.
आबा, तेल कुठे ठेवलंय?
हा. तेल ना, हा थांबा एक मिनिट आलो.
बसा खाली. वहिनी शेजारी बघा, दोन नंबरच्या डब्यात ठेवले.
नाही नाही सदा, पण ती कामाला जाते ठीक आहे, पण तुला काय खायला प्यायला करते का तशीच जाते बोंब?
अरे काय सांगू राव, ती बायको तिकडे ड्युटीला जाते, त्याच्यामुळे घरात तिने स्वयंपाक केला नाही. हा
जमायला तिचा स्वयंपाक नाही, मग गुळ खायचा, गुळ खायचा.
तात्या, हा तुम्हाला म्हणून सांगतो, कोणाला सांगू नका बरं का.
नाही नाही, असलं मी कोणाला सांगतो आपण.
ते आबासाहेबांनी आम्हाला काय केलं माहिती आहे का?
म्हणजे दोघांना बी केलं का?
अहो तात्या, तसलं नाही हो. अहो तुमच्या मनात काय बी येतंय.
मी चालले.
अरे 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 मंजुळा, झालं का पोहे? हा, अगं गेली माझी पोरगी उपाशी कॉलेजला. हा
आबा, कांदे चिरायचे बाकी आहेत अजून.
कांदे चिरायची बाकी आहेत? अगं मग त्यात काय एवढं इकडं आणि काय त्याच्या आईला कांदे चिरायचं सांगते मला. आणि इकडं अगं इथं ठेव मला इथे. हा बस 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 बस. हे कांदे चिरायचं तुला माहित नाही का?
मी माझ्या माहेरी काहीच काम करत नव्हते.
हो का? अरे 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 अरे, मला सांगायचं ना, मी तेच अहो पंधरा वर्ष मी तेच केलं ना.
कांदे चिरायला.
हा, कांदे चिरायचं काम केलंय. हे बघ, ही सुरी आणि हे कांद, आणि हे कांद असं चिरायचे बघ.
काय सांगू तुम्हाला, सकाळ सकाळ तुम्हाला माहिती का नाही त्या आबांनी मंजुळाला कामाला ठेवलंय घरात.
काय झालं आता? तुमच्या आबानी?
हा. हो.
सदाची बायको?
सदाची बायको.
बघा त्याचं नशीब कसलं फुटकंय. पहिले बायको होती तसली वक्ती झाली, नुसतीच तोंडाने बडबड बडबड बड, खाणं पिणं कमी. आता ही केली सुग्रण तर ही असली.
आबा चला ना.
अगं जाऊ ना.
मी जाऊच देणार नाही.
अरे अगं थांब ना ग, हा लय त्रास देतोय.
आबा, चला ना.
मग मला पण येऊ द्या की.
अरे तू कशाला तिथे येतो, जेवण आहे का तिथं?
आबा चला ना.
बिंदास माझ्याकडे येत जा, मी भाकर करत जाईल.
तुमच्याकडे आहे का काय?
अहो स्वयंपाकच नाही केला मी बी, तसंच हाकललंय नवऱ्याला.
तू जरा आबावर लक्ष दे, नाहीतर काय व्हायचं, आपल्या लग्नाच्या आधी आबाचा लग्नाचा बार उडवायचा.
तू चालती झोकत बारी दिसती लागत, वेडा झाला हा सारा जमाना. तू चालती झोकत बारी दिसती लागत, वेडा झाला हा सारा जमाना.
ओ ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आके यूं जिंदगी में आना. ओ ओ जाने जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आके यूं जिंदगी में आना.